नमस्कार. आज आपल्याकडे एका नव्या मराठी पॉडकास्ट मालिकेचे, म्हणजे एका सिरीजची सविस्तर योजना आलेली आहे बघायला.
हो का? अच्छा, कशावर आहे ही?
ही मालिका आहे श्री साईबाबांच्या जीवनावर आणि त्यांच्या शिकवणुकीवर.
अरे वा, छान विषय.
हो, आणि त्याचे एक प्रस्तावित शीर्षक पण आहे, साई चरित्र श्रद्धेचा प्रवास.
श्रद्धेचा प्रवास, छान वाटतंय.
तर या योजनेनुसार मुख्य उद्देश असा आहे की साईबाबांचं जीवन, त्यांच्या शिकवणी, त्यांच्या कथा, भक्ती हे सगळं लोकांपर्यंत पोचवायचं आहे.
हम्म.
आणि त्यासाठी मग निवेदन म्हणजे व्हॉइस नरेशन आणि बॅकग्राऊंडला भजनं, मंत्र वगैरे वापरण्याचं सुचवलंय.
अच्छा, म्हणजे एकंदरीत ऐकताना भक्तिमय वातावरण तयार होईल.
अगदी. तर या योजनेवर जरा बोलूया का? बघूया काय काय आहे यात.
हो ना, नक्कीच. मी पण जरा पाहिलं यावर. म्हणजे यात बाबांच्या आयुष्याचे आणि शिकवणीचे वेगवेगळे पैलू घेतले आहेत असं दिसतंय.
हो ना.
आणि एक पद्धतशीर मांडणी पण वाटतेय. म्हणजे सुरुवात कशी केली आहे.
सुरुवात आहे साईबाबांच्या शिर्डीतल्या आगमनापासून.
अच्छा.
म्हणजे ते सुरुवातीला फकीर म्हणून कसे राहत होते, त्यांचं ते गूढ जीवन आणि त्यांचा तो संदेश अल्लाह मलिक.
हो हो, आणि त्यातून ते हिंदू मुस्लिम ऐक्य साधायचा प्रयत्न करायचे, बरोबर?
अगदी बरोबर. त्यावर सुरुवातीलाच भर दिला आहे. मला वाटतं हे महत्वाचं आहे, कारण हा त्यांच्या शिकवणीचा गाभा आहे, नाही का?
नक्कीच, तो पाया आहे असं म्हणायला हरकत नाही.
मग पुढे जाऊन ही योजना त्यांच्या मुख्य शिकवणींवर फोकस करते. म्हणजे सबका मालिक एक, मग दानधर्माचं महत्त्व, सत्य, संयम आणि विशेषतः श्रद्धा व सबुरी.
हं. श्रद्धा आणि सबुरी हे दोन शब्द बाबांच्या बाबतीत सतत ऐकायला मिळतात.
हो, तर त्याचा नेमका अर्थ काय हे उलगडून सांगण्यावर भर आहे आणि उदीचं महत्त्व पण स्पष्ट करायचं आहे.
हो, ती बाबाजी राख द्यायची ती, त्याचं महत्त्व पण खूप आहे भक्तांसाठी. बरं, श्रद्धा आणि सबुरीसारख्या संकल्पना समजावून सांगणं हे थोडं चॅलेंजिंग असू शकतं, नाही का?
बरोबर. म्हणजे भक्तांना ते माहिती असतं, पण जे नवीन श्रोते आहेत त्यांच्यापर्यंत ते नेमकं पोचवणं गरजेचे आहे.
हं. अगदी. योजनेत चमत्कारांच्या कथांचा का उल्लेख आहे का? जसं ती पाण्याची दिवे लावल्याची गोष्ट.
हो हो, आहे ना. चमत्कारांच्या कथांसाठी पण भाग आहेत, पण मुद्दा फक्त चमत्कार सांगण्याचा नाहीये बहुतेक.
नाही, त्यामागची श्रद्धा आणि संदेश महत्वाचा.
बरोबर. आणि काय आहे ह्यात, हा मंत्र आणि नामजपाबद्दल पण आहे, म्हणजे ओम साईराम जप.
अच्छा, त्याचा पण एक वेगळा भाग.
हो, तसं सुचवलंय. आणि एक अत्यंत महत्वाचा भाग म्हणजे साई सच्चरित्र या ग्रंथाची ओळख.
हो, हा तर खूप महत्वाचा ग्रंथ आहे.
हो ना, हे बाबांचं मुख्य चरित्र आहे. ते हेमाडपंतांनी कसं लिहिलं, त्यांचं काय योगदान आहे, हे सगळं सांगायचंय.
आणि यात ग्रंथातल्या काही महत्वाच्या अध्यायांचा उल्लेख करायची पण कल्पना आहे का?
हो आहे, म्हणजे काही निवडक अध्याय घेऊन त्यावर बोलता येईल असं सुचवलंय.
हे चांगलं आहे, कारण साई सच्चरित्र आणि हेमाडपंतांचा उल्लेख केल्यामुळे या मालिकेला एक आधार मिळतो. तो अधिकृत ग्रंथ आहे ना?
हो.
म्हणजे हे फक्त ऐकीव कथा नाही, तर एका मूळ स्रोताची ओळख करून देण्यासारखं आहे.
अगदी. आणि पुढे जाऊन शिर्डीतली जी पवित्र स्थळं आहेत, समाधी मंदिर, द्वारकामाई,
हं. जिथे बाबा राहत असत ती मशीद.
बरोबर, चावडी जिथे ते आलटून पालटून झोपायचे, या सगळ्या स्थळांची माहिती पण द्यायची आहे.
हं. याने काय होईल, श्रोत्यांना बाबांच्या जीवनाशी अजून कनेक्टेड वाटेल.
हो.
आणि यात शिर्डीतल्या चार मुख्य आरत्यांचा पण उल्लेख आहे.
अरे वा.
म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि रात्रीची आरती.
हां.
त्याबद्दलची माहिती दिल्याने लोकांना तिथल्या भक्तिमय वातावरणाची कल्पना येईल.
बरोबर आहे. आणि फक्त भूतकाळ नाही, तर आजच्या काळात बाबांच्या संदेशांचं काय महत्त्व आहे.
हम्म, म्हणजे रेलेव्हन्स.
हो, जसं की सहिष्णुता, सेवाभाव, यावर पण एक भाग ठेवायचं सुचवणं आहे.
हम्म. हे महत्वाचं आहे. म्हणजे फक्त इतिहास नाही, तर आजच्या जीवनात त्याचा काय उपयोग आहे हे पण सांगणं गरजेचं आहे.
आणि मग थोडं टेक्निकल बाजू पण दिली आहे, म्हणजे प्रत्येक भागासाठी थंबनेल कसा असावा, आकर्षक.
अच्छा, त्याचं उदाहरण पण दिलंय का?
हो, एक उदाहरण आहे, साईबाबांचं शांत रूप, मागे शिर्डी मंदिराची झलक, मराठी भक्तिमय फॉन्ट वगैरे.
हम्म, व्हिज्युअल अपील पण महत्वाचं आहे आजकाल.
बरोबर. आणि ही मालिका कुठे कुठे प्रसारित करायची, तर यूट्यूब, स्पॉटीफाय तर आहेच.
Standard platforms.
पण सोबत इंस्टाग्राम रील्स आणि व्हॉट्सॲप, टेलिग्रामवर पण छोटे भाग किंवा क्लिप्स शेअर करायची कल्पना आहे.
हा मल्टी प्लॅटफॉर्म अप्रोच चांगला आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या श्रोत्यांपर्यंत पोहोचता येईल, विशेषतः तरुण पिढीपर्यंत.
हो ना?
एकंदरीत मला वाटतं ही योजना बरीच सविस्तर आहे. यात चरित्र, शिकवण, भक्ती, आजचा संदर्भ सगळ्याचा विचार केला आहे.
हम्म.
आव्हान अर्थातच हे सगळं प्रभावीपणे सादर करण्याचं असेल.
च्या आधारावर ना माझ्या मनात एक विचार येतोय की जेव्हा आपण एखादा पॉडकास्टमध्ये असे मंत्र, आरत्यांचे डिटेल्स किंवा ग्रंथांमधले विशिष्ट अध्याय अशा खोलमरच्या भक्तिमय गोष्टी सांगतो, तेव्हा ते फक्त जे एकदम निष्ठावान भक्त आहेत त्यांच्यापुरतंच मर्यादित राहतं का, की त्यातून जे नवीन लोक आहेत, ज्यांना साईबाबांविषयी उत्सुकता आहे, त्यांनाही काहीतरी मिळतं?
हं, काय? हो. हो. म्हणजे अ, अशा डिटेल गोष्टींमुळे नवीन लोक जोडले जातील का, हा प्रश्न आहे.
हो, म्हणजे हा भक्तिभाव आणि माहिती याचं संतुलन कसं साधायचं जेणेकरून सगळेच श्रोते जोडले जातील, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.